महाविकास आघाडीनं वंचितला तीन जागांचा प्रस्ताव दिला होता, तो फेटाळलाय असं वंचितचे प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्ट केलंय. अकोला आणि इतर दोन जागांचा प्रस्ताव आला होता, तो वंचितनं फेटाळलाय असं आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे. प्रकाश आंबेडकर यांनी ट्विट करत ही माहिती दिली. तसंच वंचितनं महाविकास आघाडीकडे सहा जागा मागितल्याची बातमी ही खोटी आहे असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. दरम्यान या प्रकरणी वंचितचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
आम्हाला महाविकास आघाडीकडनं अकोला आणि इतर दोन अशा एकूण तीन जागांचा प्रस्ताव आलेला होता, तो आम्ही नाकारलेला आहे. त्यानंतर या पद्धतीच्या पाच आणि सहा जागांचा प्रस्ताव दिल्याच्या बातम्या ज्या चालत आहेत त्या बेसलेस आहेत, त्यात कुठलंही तथ्य नाही. अशा खोट्या बातम्या देऊन वंचित बहुजनांचं हे जे राजकीय आंदोलन पुढे नेण्याचं आम्ही काम करत आहोत त्यात कृपया आडकाठी आणू नये.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.